सिन्नर तालुक्यातील धोंडवीरनगर हा भाग वर्षानुवर्ष दुष्काळाच्या झळा सोसत आलेला आहे. मात्र यावर्षी परतीच्या पावसाने या गावावर कृपादृष्टी दाखवली आणि अवघ्या तासाभराच्या झालेल्या मुसळधार पावसाने सर्वत्र पाणीच पाणी केले. त्यामुळे परिसरातील नदी नाले व बंधारे अगदी ओसंडून वाहू लागल्याने परिसरातील ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. यंदाच्या वर्षी वरुण राजाने सुरुवातीपासूनच आपली कृपादृष्टी केल्याने सर्व शेतशिवार हिरवाईने नटलेले दिसत आहे. शेतकरी आनंदाने राबत आहे. पुढील हंगामात पिके घेता यावी यासाठी येथील शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत होता आणि अखेर ती प्रतीक्षा परतीच्या पावसाने संपली. आणि नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरातील सर्व नदीनाले बंधारे तुडुंब भरून वाहू लागले व झालेल्या पावसामुळे धोंडवीरनगर गोंदे रस्ता हा वाहतुकीसाठी बंद झाला. तब्बल 11 वर्षानंतर परिसरातील नदीनाले बंधारे ओसंडून वाहू लागल्याने महिला वर्गांनी आनंद व्यक्त केला आणि शेतकरी सुखावला. महिला वर्ग या वाहत्या पाण्यात कपडे धुण्याचा आनंद घेत आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
2011मध्ये ह्या नदीला असाच पूर आला होता. त्यावेळेस मोरी बिरी काही नव्हती. तर ते पांडुरंग पवारच्या घरापाशी एक लिंब होता, त्या लिंबाला नाडा बांधून आणि इकडं या चिंताला नाडा बांधून संपर्क तुटला होता, संपर्क चालू होता. यावेळेस काही रात्री रस्ता बंद होता 2 तास, त्याच्यानंतर पाणी वासरल्यानंतर परत रस्ता चालू झाला होता.